अकोला शहरातील शेलार फाईल परिसरात अतिशय दुर्गम भागात वास्तव्य असून आपल्या वडिलांना पाणीपुरी बनवण्यासाठी मदत करून खुशीने बारावीमध्ये तब्बल चौऱ्याहत्तर टक्के गुण संपादन करून यश मिळवले आहे. स्थानिक न्यू इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय अकोला वाणिज्य शाखेची विद्यार्थिनी कुमारी खुशी संतोष काची ही शेलार फाईल रेल्वे पुलाच्या खाली सर्वसाधारण घरातील मुलगी असून वडिलांच्या पाणीपुरीच्या व्यवसायाला हातभार लावून नियमित अभ्यास केला. पहाटे चार वाजता उठून आपल्या आई-वडिलांसोबत पाणीपुरी बनवण्याचा व्यवसायाला हातभार लावून अभ्यासाला वेळ काढून खुशीने बारावीमध्ये यश संपादन केले. महाविद्यालयात नियमितपणे तासिकेला हजर राहून महाविद्यालयातील ग्रंथालयाच्या पुस्तकांचे वाचन करून तिने हे यश प्राप्त केल्याचे तिने सांगितले. तसेच महाविद्यालयीन खेळात भाग घेऊन तिने क्रीडागुण सवलत सुद्धा प्राप्त केली आहे. खुशीला सहाशेपैकी चारशे चौवेचाळीस मार्क मिळाले असून तिच्या गुणांची टक्केवारी चौऱ्याहत्तर टक्के आहे. वर्ग दहावीमध्ये सुद्धा तिने पंच्याहत्तर टक्के गुण प्राप्त करून यश मिळवले होते. नंतर सुद्धा तिने जिद्द सोडली नसून आई वडिलांना घरातील कामात मदत करून वेळ मिळेल तसा अभ्यास केला.
हा खुशी, तुझ्या यशाबद्दल तू काय सांगशील?
मेरा नाम खुशी संतोष काची. मला बा मेरे को बारहवीं में सेवेंटी फोर टक्के मिले हैं. तो मेरे ये मेरे जो मेरे को यश मिला उसके पीछे कॉलेज के सर लोगों का, मेरे मम्मी पापा का, सबका आशीर्वाद है. और मेरे घर पे पानी पूरी का बिजनेस है, वो बिजनेस करके ट्यूशन वगैरह ये सब करके मैंने पढ़ाई करी और मेरे को जितने भी परसेंटेज आए वो मेरे को बहुत अच्छे आए और मेरे को आगे भी और अच्छी पढ़ाई करने की है. इसके लिए मेरे मम्मी पापा का बहुत सपोर्ट है. कॉलेज में भी रेगुलर मैं जाती थी और रेगुलर लेक्चर होते थे और सर लोग भी सब बहुत अच्छे थे, उन्होंने बहुत अच्छे से पढ़ाया, उनके वजह से आज मुझे इतने परसेंटेज आए. और हमारी फाइनेंशियल कंडीशन नहीं है, इतनी नहीं है कि मैं आगे और भी अच्छा एजुकेशन ले सकूं, फिर भी मैं ट्राई करूँगी और मुझे आगे और अच्छा एजुकेशन लेना है और कुछ करना है देश के लिए और मैं करके बताऊंगी.
वडिलांचा सुरुवातीपासून पाणीपुरी बनवण्याचा व्यवसाय आहे. खुशीचे वडील आणि दोन काका, तिघे भाऊ मिळून पाणीपुरीचा व्यवसाय करतात. सकाळी घरी पाणीपुरी तयार करून दिवसभर पाणीपुरी चिल्लर विक्रेत्यांना पाणीपुरी विक्रीचे काम करतात. या संपूर्ण मेहनतीमधून त्यांना पाचशे ते सातशे रुपये मिळकती मिळते. अशा हलाखीच्या परिस्थितीत त्यांचे संयुक्त कुटुंब आनंदी जीवन जगत आहे. त्यांच्या कुटुंबाने नुकतेच कर्ज काढून नवीन घराचे बांधकामसुद्धा सुरू केले आहे. शेतीची जाणीव आणि वडिलांच्या मेहनतीवरून खुशीने आपली जिद्द सोडली नाही आणि दिवसरात्र एक करून बारावीचा अभ्यास पूर्ण केला.
व यश संपादन केले. भविष्यात तिला एम बी ए पूर्ण करून देशासाठी सुद्धा योग्य कार्य करण्याची इच्छा व्यक्त केली. तिने आपले यशाचे श्रेय आपल्या आई-वडिलांना दिले, तर वर्गशिक्षिका प्राध्यापक नंदकिशोर थुटे, प्राचार्य माधव मुंशी, उपप्राचार्य हातवडणे, प्राध्यापक रत्न पारखी यांच्या मार्गदर्शनातून सुद्धा आपले हे यश संपादन करू शकलो असे मत व्यक्त केले. तर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच अकोला एज्युकेशन सोसायटीच्या संचालक मंडळाचे पदाधिकारी यांनी खुशीच्या यशाचे कौतुक केले असून पुढील भावी भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अ, सर, खुशी के जो ये सक्सेस मिला है, यश मिला है, इसके बारे में आप कहेंगे, क्या कहेंगे?
सर, ये तो सबसे पहले उसके जो सर लोग हैं कॉलेज के, उनको बहुत बहुत धन्यवाद। उसको अच्छा गाइडेंस दिया, अच्छी पढ़ाई लिखाई करे और टाइम टाइम पर उसको ना बोलते गए क्या करना, कैसा करना, और घर का काम करके भी उसने इतना अच्छा सक्सेस मिला, इसके लिए उसको भी बहुत शुभेच्छा आगे के लिए। उसको आगे भी हम अच्छा एजुकेशन देने का प्रयास करेंगे क्योंकि पढ़ाई में बहुत अच्छी है वो, इसलिए हम आगे भी उसका पढ़ाई के लिए करेंगे, हमसे जितना प्रयत्न होता उतना करेंगे हम.
तू घरातील काम अ, करून, जसं की पाणीपुरी बनवण्याचं काम केलं आणि त्यानंतर अभ्यास केला, अ, यावर तू तुझा वेळ कसा काय समजा मॅनेज केला?
अ, सकाळी चार अ, चार वाजता मी उठत होती आणि चार ते पाच मी अ, अभ्यास करत होती. पाच ते आठ वाजेपर्यंत घरातील कामं करत होती. आठ ते साडे अकरा कॉलेज करत होती. बारा ते दोन ट्युशन करत होती. मग नंतर दुपारी अ, घरातले काम, मग संध्याकाळी अजून अभ्यास करत होती.
म्हणजे पहाटे चार वाजता उठून तू पाणीपुरी बनवत होती?
हो. हो.
आणि पाणीपुरीचा व्यवसाय नेमका व- वडिलांचा कसा आहे?
अ, ठीक आहे, पण एवढा जास्त नाही आहे. फायनान्शियल कंडिशन खूप जास्त चांगली नाही आहे.
ठीक. आणि हे सगळं करून वेळ, अभ्यासासाठी वेळ कसा देतो?
अ, संध्याकाळी करत होती, सहा ते नऊ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.